महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूजनीय भंते सागर बोधीजी, श्रद्धा संपन्न वाघ परिवार, गंगावणे परिवार, पारवे परिवार आणि जाधव परिवार, आजच्या या मंगलमय पावन पवित्र या शुभदिनी बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. या वर्षावासाच्या पवित्र महिन्यामध्ये ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणच्या विश्वशांती बुद्ध विहार या पवित्र बुद्ध विहारामध्ये, ज्या ठिकाणी बुद्धाच्या अस्थी आहेत, ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी आहेत आणि ही भूमी अतिशय पावन पवित्र अरहंत विद्वान बौद्ध भिक्खूंच्या आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे. इथून अगदी जगप्रसिद्ध वेरूळची लेणी अगदी जवळ आहे आणि म्हणून या पवित्र बुद्धभूमी मावसाळा येथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये या खुल्या वातावरणामध्ये आज बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून आयुष्यमान कपिल प्रभाकर वाघ यांचा आज बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून बौद्ध भिक्खूंना भोजनदान देऊन, बौद्ध भिक्खूंना अष्टपरिष्कार दान देऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी कपिल वाघ यांचा 22वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रिय सज्जनांनो, वाढदिवस आपण बौद्ध धर्मामध्ये कशा प्रकारे साजरा केला पाहिजे हे आपण नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मी तर प्रथमतः गंगावणे परिवार आणि वाघ परिवारांचं खरं तर अभिनंदन करेल की आपण कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता, डीजे न लावता, मोठा एखादा हॉल किंवा एखादा लॉन्स बुक न करता अगदी संपूर्ण परिवाराने एक बुद्धविहारामध्ये येऊन बौद्ध भिक्खूंच्या सहवासामध्ये राहून संपूर्ण दिवसभर या ठिकाणी ध्यान, वंदना, प्रवचन ऐकून भिक्खू संघाला भोजनदान देऊन संपूर्ण दिवस परिवारासहित बुद्ध विहारामध्ये घालवला. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं हे एक फार मोठं एक कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. कुठल्याही प्रकारचा डीजे नाही, मित्राला पार्टी नाही, धाब्यावर पार्टी नाही, कुठल्याही प्रकारची नशा दारू वगैरे पाजणं नाही, तर या ठिकाणी विहारामध्ये परिवारासहित येऊन भिक्खूंना भोजनदान, अष्टपरिष्कार दान देऊन बुद्ध विहारामध्ये वंदना, शील, परित्राण, पूजापाठ ग्रहण करून या ठिकाणी कपिल वाघ यांचा खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. प्रिय सज्जनांनो, बौद्ध धर्मामध्ये वाढदिवस साजरा करत असताना काही गोष्टी आपण समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं बरेच लोक भला मोठा केक आणतात. काही काही लोक तर त्या मुलाच्या वजनाच्या भारोभार केक आणतात.
आणि त्या केकवरती जेवढा वाढदिवस आहे तेवढा वाढदिवसाची मेणबत्ती लावतात. जसं की 10 नंबर, 10वा वाढदिवस असेल तर 10 नंबरची मेणबत्ती लावतात. पाचवा वाढदिवस असेल तर 5 नंबरची मेणबत्ती लावतात. जसं आज कपिल वाघ यांचा 22वा वाढदिवस आहे तर 22 नंबरची मेणबत्ती लावतात. आणि ते मेणबत्ती केकच्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या रंगीबेरंगी मेणबत्त्या लावतात आणि त्या मेणबत्त्या लोक तोंडाने विझवतात आणि विझवून मोठ्याने म्हणतात, "हॅपी बर्थडे टू you", जे काही त्या मुलाचं नाव असेल ते. तुम्हाला सांगतो, लॉकडाऊनच्या अगोदर पुण्यनगरी पेपरला एक बातमी आली होती, त्याचं कात्रण आजही माझ्याकडे जपून ठेवलेलं आहे. शास्त्रज्ञांनी एक संशोधन केलं, असा भला एक मोठा केक ठेवला आणि त्या केकच्या आजूबाजूला असे 5-25 लोकांना, 50 एक लोकांना अशी फूक मारायला लावली. तर आपल्या मुखातून, आपल्या हवेद्वारे, आपल्या तोंडातून जे काही बारीक जंतू जे डोळ्याने दिसत नाहीत, जसं की आपला कोरोना जंतू दिसत नव्हता, परंतु लोकांना पटापट मारत होता, आहे की नाही? असे अनेक आजाराचे जंतू त्या केकवरती असं जमा झाले आणि तो केक मग प्रयोगशाळेमध्ये नेऊन प्रयोगशाळेमध्ये तपासला तर त्याच्यावरती अनेक लोकांच्या मुखाद्वारे, तोंडातून, हवेद्वारे त्या केकवरती अनेक प्रकारचे वेगवेगळे जंतू, लक्षामध्ये, माझे जंतू वेगळे, यांचे वेगळे जंतू, त्यांचे वेगळे, असे त्या केकवरती जमा झाले. ते प्रयोगशाळेमध्ये संशोधन केलं आणि ते केक मात्र आपण भलं मोठं बोट चाकू आपण ते मस्त केक खातो, आहे की नाही? आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये मेणबत्त्या विझवायच्या नाही, ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्वाचे आहे. दुसरी गोष्ट आहे, बौद्ध धर्मामध्ये तो केक आणला तर आपण केक आपण एक गोड पदार्थ मुलांना वाटण्यासाठी म्हणून आणला तर काही हरकत नाही, परंतु आणलेला केक तो आपण चाकूनी कापायचा नाही. बुद्धांनी या संपूर्ण जगाला शांतीचा, करुणेचा, दयेचा, मायेचा, ममतेचा संदेश दिलेला आहे. बुद्धाच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचं शस्त्र दिसत नाही. तुम्ही भारतामध्ये बघा, जपानमध्ये बघा, थायलंडमध्ये बघा, कोरियामध्ये बघा, चीनमध्ये बघा, ऑस्ट्रेलियामध्ये बघा, जपानमध्ये बघा, अनेक बुद्धिस्ट राष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी बुद्धाचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे, त्या त्या देशामध्ये बुद्धाच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारची सुरी नाही, तलवार नाही, भाला नाही, कट्यार नाही, गदा नाही, कुठल्या प्रकारचं चक्र नाही. लक्षामध्ये? आणि म्हणून भगवंतानी या संपूर्ण जगाला करुणेचा, शांतीचा संदेश दिला. त्या धम्माचे अनुयायी म्हणणारे माणसं आम्ही, त्या बाबासाहेबांचे आणि बुद्धाचे पाईक म्हणणारे माणसं आम्ही. आमच्या मुलाच्या हातानं चाकू धरायला लावणं, चाकू पकडायला लावणं आणि चाकूनी तो केक कापायला लावणं म्हणजे आपण डायरेक्ट नाही, इनडायरेक्ट का होईना आपण मुलाला शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण दिल्यासारखं होतं. जसं की शिवाजी महाराजांच्या आई ह्या मातीचे पुतळे तयार करायच्या आणि मातीचा पुतळा तयार करून शिवाजी महाराजांना त्या मातीच्या पुतळ्यावर दांडपट्टा कसा चालवायचा, तलवार कशी चालवायची, आहे की नाही, भाला कसा चालवायचा, अशा पद्धतीने त्या मातीच्या पुतळ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं युद्ध करण्याचं ट्रेनिंग त्या मातीच्या पुतळ्यावर देत होत्या त्या. तसं आपण डायरेक्ट नाही, इनडायरेक्ट होईना आपल्या मुलांना चाकू कसा पकडायचा, कसा धरायचा आणि तो चाकूनी केक कसा कापायचा, आपण इनडायरेक्ट का होईना आपण आपल्या मुलांना शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण दिल्यासारखं होतं. आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये चाकूनी केक कापायचा नाही, ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं आपण गाजावाजा करणं, डीजे लावणं, आम्ही काही काही ठिकाणी बघतो. मागच्या एप्रिल मे महिन्यामध्ये मयूर पार्क मधले एक उपासक होते, त्यांनी कमीत कमी 1.5 लाखाचा एक लॉन्स बुक केला होता. त्यांचा लग्नाचा 25वा वाढदिवस होता. किती? 1.5 लाखाचा एक लॉन्स बुक केला होता, 60,000चा डीजे लावला होता आणि 40,000चे फटाके आणि 5,000 लोकांना भोजनदान दिलं होतं. लक्षामध्ये? आणि त्या डीजेवर नाचणारे लोक का सुधीनं नाचले असतील का बरं? आहे की नाही? त्याच्या अगोदर त्यांना दारूचे बॉक्स आणावे लागले असतील ना मित्रमंडळीला पाजायला. मग आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं लोकांना दारू पाजणं, लोकांना नाचवणं, आहे की नाही, हे मात्र बौद्ध धर्मामध्ये हे काम नाही आहे. आणि हा अवांतर खर्च करण्यापेक्षा आपण एखाद्या बुद्ध विहाराला मदत केली पाहिजे. कुठे बुद्ध विहाराला 5 गोण्या सिमेंटच्या म्हणा, का कुठे फरशी म्हणा, का चौकट दरवाजा म्हणा, का कुठे एखादा फॅन म्हणा, किंवा एखाद्या आणि जे काही विहारामध्ये लागणाऱ्या वस्तू आपण त्या निमित्तानं अवांतर खर्च टाळून आपण अशा पद्धतीने बुद्ध विहारामध्ये दान देऊन आपण अशा प्रकारचे आपले संस्कार, आपले कार्यक्रम अशा पद्धतीनं थोडक्यामध्ये आणि धम्माच्या विनयाला अनुसरून बुद्ध विहारामध्ये जाऊन भिक्खूंच्या सहवासामध्ये राहून भिक्खूंच्या सहवासामध्ये त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजा पाठ, वंदना, ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना करून आमच्या गंगावणी आई आणि जाधवाई पण गेल्या होत्या, आहे ना? तर त्या तिघी बहिणी विपश्यनेचं 10 दिवस शिबिर करून आल्या. आमच्या कपिल वाघ यांनी पण या ठिकाणी बुद्धभूमी मावसाळा येथे या ठिकाणी 10 दिवस त्यांनी श्रामणेर शिबिर घेतलं होतं, आहे की नाही? त्याच्यामध्ये खूप बदल झाला, खूप परिवर्तन झालं. आणि म्हणून अशा प्रकारचं आपण धम्माचं आचरण केलं पाहिजे, आपण धम्माचं काम केलं पाहिजे आपण. हे मात्र बौद्ध धम्मामध्ये महत्वाचं काम आहे. तर असो, आजच्या या मंगलमय प्रसंगी कपिल वाघ यांना उद्यापासून लागणारं नवीन वर्ष सुखा समाधानाने, आनंदाने हसून खेळून जाण्यासाठी, विद्या संपादन करून जाण्यासाठी, धम्म आचरण करून जाण्यासाठी आणि त्यांची उदो उदो प्रगती होण्यासाठी एक शुभकामना म्हणून, एक मंगल कामना म्हणून या ठिकाणी धर्मगुरूंच्या हस्ते त्यांना एक पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान, गौरव, सत्कार केला जाईल. दुसऱ्या साधूला आपणा सर्वांकडून कपिल वाघ यांना शुभेच्छा म्हणून, मंगल कामना म्हणून दुसऱ्या साधूला आपण सर्वांनी फुलांचा वर्षाव करायचा आहे आणि तिसऱ्या साधूला आपण सर्वांनी टाळ्यांचा गजरा करून आपण कपिल वाघ यांना आपण आशीर्वाद, शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर आम्ही कपिल वाघ यांना सूचना करतो की आपण स्टेजवरती यावं.
फुलं फोडा, फुलं फोडा. पाकळ्या पाकळ्या करा. तुम्हाला 2 मिनिटं वेळ देतो.
नाही, बस.
Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānussāsanaṃ. Sādhu, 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 sādhu. Happy birthday. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānudhammanusaṅghānu sādhu. Sukhī bhava. Jai ho, maṅgalo sādhu. Sukhī bhava. या, एकूण.
Sādhu, sādhu, sādhu. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena सदा सुखी हो, जय मंगल. थांबा. हा, असं. हो.
या.
आणायची. पाहिजे.
हॅलो. अरे, कुठपर्यंत हो?
कोणी येऊ लागलं का?
अरे बाबा.
लय भारी. पारे परिवारांचा आहे.
हा का?
लय गोड बोलून द्या. चला, मोठे मसाले दिसणार. मामा इकडे.
इकडून या.
नेक्स्ट.
थोडं इकडेच व्हा, ये ना.
नेक्स्ट.
आधी इकडं पाय.
काय लावले?
मी काय चारत नाही, फक्त ॲक्शन करतो.
तुम्ही पण पहिले केक कापून घ्या.
ये आपले काम करू आणि
केकचं काही काम नाही, केकचं काय पोरं खातील ना आता.
हा, आता काय करू सरकार?
दोन, चल. चला.
या भैया, या.
ठीक आहे.
ठीक, ठीक, ठीक. या.
चारा त्याला, कोण चारते ते?
आई, चारा, आई.
हो.
आई, केक चारा भैया. पहिला गोड आता, हे गोड नाही झाला. इकडे घ्या.
बस. जरा इकडून करा, हात लावा.
लागलं वर त्याला. पोरं पाय.
मोर काय झालं पाहायला त्याला?
इकडं बा, इकडं.
हा, करणार. बस.
साधु, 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 दानं ददन्तु सद्धाय.
ते भाऊचं बर्थडे. ती बारीक म्हणली म्हणे ही.
बसा ना. 2 मिनिटं बसा, बसा.
बसा ना बाबा. ते यानं काढ, त्यांनी घेतलं चांगलं.